जय शिवराय सगळ्यांना. आज आपण Bhatakanti Maharashtrachi या चॅनलद्वारे भेट द्यायला निघालो आहोत रोहा तालुक्यातील घोसाळे गावाजवळ असलेल्या घोसाळगड येथे. आपण सकाळी सहा वाजता आम्ही प्रवास चालू केलेला आहे. आता जवळ आठ वाजायला आले असेल. नाश्ता पाणी करून आम्ही आत्ता नागोठण्यातून जो रोह्याला जाणारा रोड आहे सुकळे खिंडीतून, त्या खिंडीमध्ये हे निसर्गरम्य दृश्य बघत बघत पुढे निघालेलो आहोत. तथापि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक, कमेंट आणि शेअर करायला देखील विसरू नका, जेणेकरून आपल्यासारख्याच ब भटकंती करणाऱ्या मित्रांना या व्हिडिओद्वारे थोडीफार मदत होऊन त्यांचीसुद्धा trek किंवा त्यांचीसुद्धा भटकंती अशीच व्यवस्थितरित्या पार पडेल यासाठी या दृष्टीने मी माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तरी नक्की शेअर करायला विसरू नका. तर चला, हा निसर्गरम्य द दृश्य बघत बघत आता आपण निघालो आहोत रोहा तालुक्याकडे. तुम्हाला कुठून जरी आलात तरी पहिले रोह्यामध्येच यावे लागेल. तिथून मग पुढे तुम्हाला अकरा किलोमीटरवर घोसाळे गावाजवळ Ghosalgad हा किल्ला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात असल्यामुळे डोंगररांगा अत्यंत सह्याद्री पूर्ण हिरवागार झालेला आहे. सकाळचं धुकं बघत बघत आज आम्ही ह्या घाटामधून गाडीचा एक सुखद अनुभव येत आहे.
जय शिवराय. आज आपण निघालो किल्ले घोसाळगडला, जो की रोह्यामध्ये आहे. आणि आता तुम्ही माझ्या मागे बघत असाल तो आपला नॅशनल हायवे सहासष्ट मुंबई गोवा हायवे, गोवा हायवे, त्या रोडनेच आम्ही आता आलेलो आहोत. आणि आता आपण बरोबर वाकणच्या आहोत.
नागोठण्यावरून जेव्हा आपण रोह्याकडे येत असतो तर आपल्याला वाटेमध्ये दोन ते तीन वेळा रेल्वे फाटक लागते.
थोडासा आम्ही नाश्ता केलेला आहे आणि आता वाकणवरनं एक फाटा फुटतो जो नागोठण्याकडे जातो, त्या मार्गे आम्ही आता आपण निघणार आहोत पुढे.
त्यामुळे आपल्याला जर रेल्वे नसेल तर तिथं आपल्याला वेट करून पुढे निघायला असतो.
तर पुढे आता बघूया आजच्या भटकंतीमध्ये आपण काय चालणार आहे ते.
तिथून आता आपण पुढे निघून आता आपण आलेलो आहोत ते कुंडलिका नदीवर असलेल्या या ब्रिजवर. तिथूनच कुंडलिका नदीवर हा ब्रिज ओलांडल्यानंतर आपण प्रवेश करत असतो, गावसिटीमध्ये प्रवेश करत असतो. बघू शकता नदी पूर्णरित्या भरलेली आहे आणि आता नवीन जो पूल झाला आहे त्या पुलावरून आपण रोह्याच्या दिशेने निघालेलो आहोत. हीच नदी आहे जी पावसाळ्यात रौद्ररूप धारण करते. यावेळी दोन वेळा महापूर झालेला आहे इकडे. आणि आता रोहाचा ब्रिज ओलांडल्यानंतर आपण येतो ते मुख्य शहरामध्ये आणि शहरातूनच पुढची वाट घोसाळगडाकडे जाते. तुम्हाला नाश्ता पाणी करायचं थांबू शकता. आता आपण येऊन पोचलो ते घोसाळे गावामध्ये. आपण थोडंसं वरती आलेलो आहोत. गाड्या पार्किंगचा जर विचार के केला तर गा गावाच्या पायथे गावाच्या पायथ्याशी म्हणजे सुरुवातीलाच जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणासमोर किंवा आजूबाजूला तुम्ही गाड्या लावू शकता. गाड्या लावण्याचा काय प्रॉब्लेम नाही आहे. पार्किंग जागा त्याप्रमाणे मुबलक आहे आणि गावातील व्यक्ती देखील कोऑपरेटिव्ह असल्यामुळे तुम्हाला जाण्याचे मार्ग वगैरे दाखवतात. गावातूनच मधोमधून थोडंसं वरती आल्यानंतर घोसाळगडाकडे जाण्याचा हा मार्गफलक दिसतो. तिथून वर जाण्यासाठी मार्ग आहे.
आपण आता घोसाळ गावाच्या येथील जे गणपती मंदिर आहे, जिथून जो रस्ता आपल्याला किल्ले घोसाळगडाकडे घेऊन जाणार होते तिथे येऊन थांबलेलो आहोत. बऱ्यापैकी वर आल्यामुळे आपला खालचा रस्ता वगैरे दिसत आहे. खाली आहे ते पुढं घोसाळे गाव आहे आणि समोरून जो रस्ता दिसत आहे तुम्हाला त्याच रस्त्याने आपण आता रोह्यावरनं इकडे आलेलो आहोत. आणि बघू शकत असाल इथे मार्ग फलक आणि माहिती फलकसुद्धा लावण्यात आलेले आहेत घोसाळगडाकडे जाण्यासाठी.
आहोत घोसाळगडापाशी. आता आपण पुढे जाणारा रस्ता दिसत असेल, त्याच्याने आपल्याला वरती जायचं आहे.
आणि माहिती फलक जो लावण्यात आलेला आहे किल्ले घोसाळगडाचा, तिथूनच एक छोटीशी पायवाट आपल्याला दिसत असेल वर जाणारी, एक Ghosalgad जाणाऱ्याचा Ghosalgad उर्फ Veergad इकडे जाण्याचा रस्ता हा इथूनच सुरुवात होतो या टाक्यांपासून. ही जी पाण्याची टाकी तुम्हाला दिसत असेल, या पाण्याच्या टाकीच्या बरोबर साईडनी आणि या देवळाच्या बाजूनी मधना जो रस्ता गेलेला आहे तोच किल्ले घोसाळगडाकडे जातो. मध्येच भ सर्वेक्षणवाल्यांची सुद्धा पाटी लावण्यात आलेली आहे. आता आम्ही जो चालले तोच रस्ता असावा. सुकण्याची पायऱ्यासुद्धा केलेल्या आहेत. थोडी पावसाची रिमझिम आहे.
अगे
निघत आहोत वरती जाण्यासाठी.
मी तर पहिल्यांदा आलोय. हं? नाव पण काय किल्ला आहे किल्ला. इकडून नाही ना, इथं जाम खडबडीत आहे.
सावकाश चल.
मला वाटतं बाबू मामा ना ना
आपण घोसाळ गावामधनं जी trekking ची सुरुवात केली, आपण अर्ध्यावरती येऊन पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघत असाल पावसाळा पूर्ण मध्यवर्ती असल्यामुळे जंगल पूर्ण हिरवंगार झालं आणि काळोख पसरलेला आहे. पावसासुद्धा चिन्ह आहेतच. घोसाळगडकडे तुम्हाला यायचं असेल तर मुंबईकडून तुम्ही येणार असाल तर मुंबई गोवा हायवेने वाकण किंवा कोलाडपर्यंत येऊन तिथनं रोह्यात यायचं आणि रोह्यात आलात की रोह्यावरून अकरा किलोमीटर पुढे हा Ghosalgad आहे. म्हणजे भालगाव मार्गे रोड मुरुडला जातो त्या रोडला हा किल्ला लागतो आपल्याला. आणि जर पुण्याकडून येणार असाल तर ताम्हणी किंवा वरण किंवा जो बोरघाटात येणार रोड आहे, बोरघाटात आला तर नागोठण्यापर्यंत येऊन रोह्याला यावं लागेल आणि ताम्हणी मार्गे आलात तर कोलाड मार्गे रोह्याला यावं लागेल. आणि तिथून मग हा पुढे किल्ला तुम्हाला रोह्यात आल्यानंतर अकरा किलोमीटर हा किल्ला पडतो. तर आता आपण अर्ध्या रस्ता पुढे भेटूया आपण.
तुला आता तयारच केला केला आता. इकडून इकडून
किल्ल्यावर आपण जेव्हा येत असतो
इकडून पण आहे, इकडून पण आहे रस्ता बघा.
तो किल्ल्यावर चढण्याची उंची ही तेवढीच सरशी उंच नाही आहे. अर्ध्या तासामध्ये आपण किल्ल्याच्या महाद्वारापर्यंत पोहोचत असतो. आपण जवळजवळ किल्ल्याच्या महाद्वारापाशी आलोच आहोत. थोडेफार पायऱ्यांचे अवशेष आपल्याला बघायला मिळत आहेत. समोर तुम्हाला दगडातल्या पायऱ्या दिसतात कोरलेल्या, दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. इथूनच आपल्याला पुढे जायचं आहे. दगडातल्या पायऱ्या ज्या आहेत त्या नेहमीप्रमाणे एक तर फोडलेल्या आहेत किंवा फुटलेल्या आहेत. महाद्वाराचे अवशेष जे आहेत ते सगळे गेलेले आहेत.
कारण तुझे ग्रीपवाले नाही दिसत.
त्यामध्ये ते एक लोखंडी महाद्वार तयार करण्यात आले आहे सध्याच्या ह्याच्या दृष्टीने. हे इथे माहिती फलक लावण्यात आलेलं आहे. शिवशंभू प्रतिष्ठान रोह्याचंच आहे I think हे. म्हणजे ह्या गडावर त्यांचं कार्य चालू असतं. ही दगडातल्या कोरलेल्या पायऱ्या पुन्हा एकदा चढून आपण आलो. बाजूला असेल तटबंदी, बघत असाल तुम्ही समोरच प्रवेशद्वार आणि तटबंदी.
कुठून इकडून कुठून काय घाई नको करू.
आणि बघत असाल तुम्ही आपले नेहमीचे दोन मावळे आद्विक सकपाळ आणि जय लाड. नेहमीप्रमाणे पावसाळ्यामध्ये आम्ही एक ब्रेक घेतला होता, आता पुन्हा एकदा भटकंतीला सुरुवात केलेली आहे.
जय शिवराय.
हे बघत असाल तुम्ही महाद्वाराच्या वरच्या आता एक खोबण्या ज्या दिसत आहेत त्या खोबण्या पूर्ण त्या वेळच्या कडी आहे, कडी म्हणजे ज्यावेळी दरवाजे आपले वरचे अडकवले जातात त्याचाच एक भाग आहे म्हणायला लागेल. इथून जेव्हा आपण पुढे येतो ही तटबंदी दिसते आपल्याला.
चला, ते पुढे एक दरवाजा आहे आहे आता त्या दरवाजावर आपण जाणार आहोत.
बघत असाल तुम्ही तटबंदी. आणि तटबंदीमध्ये तो एक ह्या गडाचं वैशिष्ट्य आहे, तो चोर दरवाजा बोलतात त्याला गडाचा, तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. इथून जाणारा रस्ता चोर वाटेकडे जातो.
या बाप्पा.
दोन मिनटं. आणि चोर वाट द जर जी वाट आहे त्याच्या बरोबर वरती एक पाण्याचं खोदीव टाका आहे, रॉक रॉक कट पूर्ण स्वच्छ पण केलेलं आहे. बघत असाल तुम्ही त्या काळी या पाण्याचा उपयोग कशा टाक टाक्याचा उपयोग त्यावेळी कशासाठी करायचा आहे, पाण्यासाठी की यासाठी ते आपण सांगू शकत नाही. हे महाद्वारच्या मागचं बाजू जयलाड आणि इथं चोर दरवाजा. आपण जेव्हा महाद्वार चढून येतो त्या महाद्वार चढून आल्यानंतर आपल्याला तटबंदी दिसते, पडलेले अवशेष दिसतात महाद्वाराचे. तिथून थोडा पुढे आलो की हा आपल्याला महाद्वारा महादरवाजाच्या पुढे आल्यानंतर एक चोर दरवाजा दिसतो आणि तिथूनच आजूबाजूला असलेले हे पाण्याचं टाकं आहे. ते पाण्याचं टाकं बघून आपण जेव्हा इथे येतो हा चोर दरवाजा. चोर दरवाजाचा उपयोग त्या काळी कशाला करत असतील सगळ्यांना तर माहिती आहे. जेव्हा आपण वेढा वगैरे पडल्यासाठी अटकून अटकून पडल्यानंतर बाहेर निघण्यासाठी केला जात असावा एक बाहेर निघण्याचा मार्ग, खुशकीचा मार्ग ज्याला बोलतो आपण, जेव्हा असलेले सरदार वगैरे जाऊ शकतात. पण त्याचा दुसरा देखील उपयोग होता, जे ज्यावेळी महाद्वाराच्या आसपास जेव्हा सैन्य येत असेल चढून आल्यानंतर या दरवाजाने मागून जाऊन त्यांची कोंडी करून त्यांच्यावर हल्ला करण्यासाठी देखील ह्या दरवाजांचा उपयोग केला जात असावा, असं देखील एक या इतिहास इतिहासामध्ये याची नोंद आहे. तर आता बघूया आपण महादरवाजा आतमध्ये खाली कुठे उतरते तो, बघू जरा.
तुम्ही बघत असाल आद्विक आमचा पुढं आहेच. हा महादरवाजा आणि या महादरवाजाच्या आतून आपण जेव्हा जातो, कुठे गेला रे आद्विक? रस्ता तर एकदम बारीक चिमुकटी वाट आहे.
इथनं पडलो तो बघ.
अधिक
द्या दाखवते. बघत बघत असाल तुम्ही.
बघत जो तुम्ही बघत असाल आता इथून जी खालची वाट आहे ती अत्यंत कठीण आहे. आणि हा जो दिसतो एक छोट्याशा खिडकीसारखा आकार आहे आपल्याला दिसतोय तो, जेणेकरून शत्रूला तिकडून काय वाटेल का एखादी खिडकी आहे, पण तसं नाही. हा चोर दरवाजा इथून बाहेर जाऊ शकतो आपण. बघू शकता समोरचा विस्तृत प्रदेश तुम्हाला दिसत असेल. जेव्हा आपण पुढे येतो, जो विंचूकाट्याकडे जाणारी तटबंदी आहे, त्याचबरोबर इथे एक आपल्याला शौचकूप हे बघायला मिळतं. बघू शकता अत्यंत असं गुपित असलेलं एकदम याच्यामध्ये आहे. हीच तटबंदी आहे. तटबंदीकडे आपल्याला जायचं आहे. महाद्वाराच्या बाजूला असेल तटबंदी चढून आपण येतो आणि ही मागच्या बाजूला आपल्याला दिसत पूर्ण घोसागडाचा बालेकिल्ला. आणि त्याचबरोबर ही जी आहे ही विस्तृत माची आता गवतामुळे पूर्ण झाकलेली आहे. संवर्धन करणाऱ्यांनी मस्त प्रकारे संवर्धन केलेलं आहे. पहिले आपण माचीचं दर्शन घेऊ, मग पुढे बालेकिल्ल्याकडे निघू. समोर माचीवर लावलेला आपला नेहमीप्रमाणे आहे आणि इथूनच आपण तो विचार केला किल्ल्याचा एक बाजूने दिसत असेल समोर दिसतोय पूर्ण घोसाळगड. ज्या किल्ल्याची समोरची जी माची आहे त्यालाच फक्त तटबंदीचं आणि बुरुजांचं बांधकाम आहे. किल्ल्याचा जर तुम्ही बघितला इथून तर किल्ल्याला कुठे तटबंदी नाही आणि किल्ल्याला तटबंदीची गरज का नाही तर पूर्ण कातळकडे असे उभे आहेत, त्यामुळे शत्रूला सर करणं तेवढं सोपं नसल्यामुळे बांधकामाची काय गरज नाही. दुर्ग बांधणीमध्ये हा एक महत्त्वाचा एक विषय असतो, त्यामुळे कमी खर्चामध्ये आपला दुर्ग व्यवस्थित शाबूत राहू शकत असतो. फक्त सुरक्षित बाबीच्या दृष्टीने जी कमकुवत आहे त्या साईडला तटबंदी घालण्यात आली. बाकी साईडला चारी बाजूने कातळकडे असल्यामुळे तटबंदीची तशी काही गरज नाही त्यांना. ची समोरची आता माची आपण बघून आलेलो आहोत. माची बघून आपण त्याच माचीवरून या पायऱ्या दिसत असेल आपल्याला, इथूनच रस्ता बाले किल्ल्याकडे जातो. या माचीवरून किल्ल्याच्या संरक्षणाच्या दृष्टीने फक्त माचीलाच तटबंदी आहे. बाले किल्ला एका पूर्ण कातळ कड्यावर असल्यामुळे दोन्ही चारी बाजूला कडे आहेत, त्यामुळे तशी संरक्षणाची त्यांना प्रॉब्लेम नसल्यामुळे तिकडे मग माचीचे सारखे जे बांधकामाचे अवशेष आहेत ते आपल्याला कमी मिळतात बघायला. चला वरती अजून बघूया काय काय ते. वाट जरा स्लिपरी झालं आहे, गवत पण वाढलेलं आहे. अशा वेळी जरा सावधच. किल्ला अत्यंत सोपा आहे, कुठली अवघड बाजू नाही किल्ल्याला. समोर दिसत तुम्हाला पाण्याचे टाके. अबे आधीला पकड, ये इकडं बघा सर, पाण्याचे टाके आहेत इकडे दोन रॉकट खणलेले पूर्ण आहेत.
हे दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे इकडे बघित असाल पूर्ण पाण्याचे टाके आहेत, त्या कातळ कड्यावर आहेत आणि त्यामुळे जर यायचा असेल विचार करूनच या. सोपं आहे, तसं काय अवघड नाही. तुम्ही जर पावसाळा सोडून कधी आलात तर मला नाही वाटत कुठले प्रॉब्लेम असेल इकडे. ह्या बाजूला एक पाण्याचं टाका आहे, त्या पाण्याच्या टाकीने तुम्हाला माची दिसत असेल. माचीचा वरून आकार तुम्हाला क कळेल कसा आहे तो. याचीच एक आपल्याकडे दुसरा किल्ला आहे मोठा, जो फार फेमस आहे, त्याच प्रकारची बा एक असलेली माची, हे तुम्हाला कळेल नंतर, मी सांगतोच तुम्हाला. पाण्यात दिसणारा विस्तीर्ण प्रदेश खालचा. त्याकडे जाणारी वाट तुम्ही बघत असाल, एक साईडला पूर्ण कडा आहे, पूर्ण जंगलात असलेला, आणि दुसऱ्या बाजूला पूर्ण दरी. बरोबर व्यवस्थित पाय वाट आहे, मळलेली वाट आहे, तसं काही प्रॉब्लेम नाही. किल्ला अगदी छोटासा आहे, बघण्यासाठी फार फार एक दीड दोन तास शिकार आहेत, समजून उमजून घ्यायला तीन तास शिकार आहेत. कुठलीही रिस्क नाही आहे. फक्त आतेताईपणा किंवा रील्स फोटो काढताना जरा सावध राहून केलं तर तसं तर मला वाटत नाही. आता श्रावण चालू झालेला आहे, बऱ्याच प्रकारची विविध वनस्पती फुलं आता आपल्याला पाहायला पण मिळत आहेत. बघत बघत निसर्गाचा आनंद घेत आपण आता किल्ल्याची भटकंती पुन्हा एकदा सुरू केलेली आहे, जे की मागील चार आठवडे चारी रविवार आपण बंद ठेवली होती, कारण अत्यंत मुसळधार पाऊस पडत होता सगळ्या भागामध्ये. ॲक्च्युली आपण पहिल्याच श्रावणातल्या पहिल्या श्रावणाच्या पहिल्या सुरुवातीचा trek करणार होतो, पण त्या दिवशीसुद्धा भरपूर पाऊस असल्यामुळे तो आम्ही सकाळी उठूनसुद्धा निघूनसुद्धा स्किप केला, कॅन्सल केला. सह्याद्री आपल्याकडे कायमस्वरूपी आहे. सह्याचे सह्याद्रीचे तिन्ही ऋतूमधले जे निसर्ग सौंदर्य आहे ते वेगळंच असतं. ते बघण्यासाठी कोणती घाई गडबडीची गरज नसते. ज्यावेळी धोकादायक परिस्थिती असेल त्यावेळी खरंच जाऊ नका. आणि पावसाळ्यात तर खरंच जुलैचा महिना trekking साठी पूर्ण बंद ठेवला तरी काही हरकत नसते. अशा तऱ्हेने आपण किल्ल्याच्या गुहेपाशी येतोय. हा तुम्ही कातळकडा बघत असाल,
थांबे जाऊ नको.
त्याच्या बाजूलाही बरोबर पायवाटा आणि परत त्याच्या बाजूला दुसरा कातळकडा आहे. त्याच्या बाजूने आपण चाललेलो आहोत. हे बघत असाल खाली अत्यंत
तिथे मंदिर आहे.
तिथून जेव्हा आपण आतमध्ये पुढे येतो, असं चला आता इकडून जाऊ साईडनी.
थांब, आपण मंदिर लागला अजून.
मंदिराच्या बाजूला आपण येतो. मंदिराच्या पायऱ्या दिसत असेल, मंदिराचे पूर्ण उद्ध्वस्त झाले, चबुतरा शिल्लक आहे. शिवलिंग आहे, हे शिवलिंग आपल्या समोर पाहायला मिळतंय. पायात बुट आहेत आपल्या, अजून पुढे बुट आहेत ना पायात,
तिकडे ये का अजून?
पाया पडायचा आहे.
बघत असाल शिवलिंग.
पड बाहेर.
या शिवलिंगावर नाही आपल्याला कळतं किल्ल्याची दिशा. आता ज्या बाजूला किल्ल्या शिवलिंगाचं मुख आहे त्या दिशेला ती बाजू होते उत्तर आणि पाठीमागची दक्षिण. त्यावरून आपण अंदाज लावू शकता का आपण आता असलेली दिशा कोणती आहे ती.
आणि इथून आपल्याला आता पुढे जायचं आहे. छोटीशी माहिती तुम्हाला सह्याद्रीमध्ये फिरत असताना किंवा तुम्ही गड गड किल्ले बघत असाल किंवा कुठल्या अंधारवाटा रानवाटा जर तुम्ही हे trek करत असाल तर तुमच्याजवळ नेहमी तुम्ही ओडोमॉस म्हणजे मच्छरापासून जे आपल्याला स वा बचाव करते ही क्रीम जवळ आत्ताच्या काळात तर नक्की जवळ ठेवा. झाडं झुडपं बरेच वाढलेले आहेत, त्या झाडांवर रानातले जे मच्छर असतात मोठ्या आकाराचे ते चावल्यावर बऱ्याच आकाराचे आपल्या दांडी उठतात किंवा जळू जळूसारखा जर प्रकार आपल्या अंगाला लागत असेल तर तंबाखू नक्की ठेवा. तंबाखूच्या वासाने सुद्धा जळू आपल्या अंगाला लागत नाही, लागल्यास तंबाखू लावल्यावर तो खाली पडतो. म्हणून काही ज्या सेफ्टी अशा गोष्टी आहेत त्यासुद्धा जवळ ठेवायचा का रानवाटात आणि भटकत असताना आम्ही सुद्धा शिवलेस घालून आलेलो आहोत, ही आमची चूक झालेली आहे. बऱ्याच प्रकारे आम्हाला मच्छर वगैरे चावलेले आहेत, क्रीम असल्यामुळे आम्ही थोड्याफार प्रमाणात बचत केलेली आहे. पण तुम्ही जेव्हा सांगितले भटकत असाल तेव्हा अशा आवश्यक असलेल्या गोष्टी खाण्यापिण्याच्या बरोबर ह्यासुद्धा आपल्यासोबत कॅरी करायला विसरू नका. चला. आणि आपण ज्या शिवमंदिराच्या तिथून दर्शन घेतले तिथून जेव्हा आपण पुढे चालत चालत त्याच पायवाटेने येतो तेव्हा किल्ल्याचं मुख्य आकर्षण म्हणजे की या किल्ल्यात असलेली तोफ संवर्धन करून ठेवण्यात आलेली आहे. बघू शकाल तुम्ही, बरोबर ज्या साईडला मुरुड जंजिरा किल्ला आहे त्याच किल्ल्याच्या बाजूला तो तोंड करून ठेवण्यात आलेला आहे. समोर दिसते मांदाड खाडी आहे, याच मांदाड खाडीच्या पुढे जाऊन अरबी समुद्र लागतो आणि अरबी समुद्राच्याच मुरुड साईडला तो किल्ला आहे.
आता आपण किल्ल्याच्या दक्षिण बाजूला जो पाठीमागची बाजू आहे तिथे आहे. तुम्हाला बाजूला ह्याच बाजूला ही तो बघायला मिळेल. संवर्धन करणाऱ्यांनीच वरती आणून तिथे संवर्धन केलेलं आहे. या किल्ल्याचं महत्त्व एवढं आहे की जेव्हा पुरंदरचा तह झाला होता त्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना बावन्न किल्ले द्यायला लागले होते आणि स्वतःकडे तेरा किल्ले ठेवायचे असा तह झाला होता. त्या तहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला आपल्या बाजूला ठेवलेला, म्हणजे आपल्या तेरा किल्ल्यांमध्ये त्याचा समाविष्ट होता. त्यावरूनच आपल्याला या किल्ल्याचं महत्त्व कळेल. इथूनच जी समोर मांदाडची खाडी दिसते, कॅमेरामॅन दाखवा जरा आपल्या प्रेक्षकांना, ही जी दिसते ही मांदाडची खाडी म्हणजेच मुरुडचा भाग आणि याच बाजूला जी राजापुरी खाडी आहे तिथेच मुरुड जंजिरा किल्ला आहे. म्हणजे जंजिऱ्यातल्या किल्ल्याला जो सिद्धी आहे त्याला शह देण्यासाठी हा किल्ला महाराजांनी त्या काळी आपल्याकडे ठेवण्यासाठी गरजेचा होता. समोरच जो तुम्हाला आता कॅमेरामॅन दाखवण्याचा प्रयत्न करतोय तिथे तळगड आहे. तळा तालुक्यामध्ये जो किल्ला आहे तो तो तळगड तिथे आहे, तो सुद्धा इथून समोर दिसतो. आणि मागच्या बाजूला या किल्ल्याच्या अवचितगड आहे आणि समोर मांदाडची खाडी आहे, मांदाडच्या खाडीवर लेणी आहे. या किल्ल्याचा इतिहास बघता हा सोळा पूर्वी निजामाच्या ताब्यात होता. हा किल्ला कुणी बांधला याचं आपल्याला पण इतिहासात नोंद भेटत नाही, परंतु सोळाशे सेहेचाळीसमध्ये सभासद बखरीमध्ये असा उल्लेख आहे की या किल्ल्यास हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराज मावळ्यांनी रघुनाथ पंत कोरडे यांनी हा स्वराज्यामध्ये आणल्या आणल्याची उल्लेख सभासद बखरीमध्ये करण्यात आलेली आहे. या गडाचा इतिहास हा मला एवढा तरी माहिती आहे, कोणाला अजून माहिती असेल तर त्यांनी सांगावा. धन्यवाद.
आणि त्याच प्रकारे ध्वजस्तंभापासून आपण ज्या वर येतो तेव्हा एक आपल्याला अजून एक तोफ पाहायला मिळते.
गडाच्या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता हा दक्षिणेकडे असलेल्या तोफेवरून जातो.
किल्ल्याची दुसरी तोफ आहे, पलीकडे एक तोफ आहे डाव्या बाजूला, नाही सॉरी दक्षिणेला, आणि ही उत्तरेला तोंड करून असलेली दुसरी तोफ.
जशी पायवाट जाते तीच गडमाथ्यावर जाते. गडमाथ्यात तसे फारसे कोणते अवशेष नाही आहेत, तरी देखील तेच पाहण्यासाठी मी वर चाललेलो आहे आणि आद्विक आणि जय खाली थांबलेला आहे.
बघू शकता तोफेचा आकार किती मोठा आहे. आधी आमच्या पण लक्षात आलं नाही. बघू शकता तुम्ही तोफ,
बघूया वर काय आहे.
किल्ल्याच्या बरोबर दुसऱ्या बाजूलाही तोफ आहे. तुम्ही बघत असाल आता आपण गडमाथ्यावरच आहोत. पूर्ण सगळीकडे गवत उगवलेलं आहे, उंचच उंच असं गवत झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल, पायाने दाखवण्याचा प्रयत्न करतो. साधारण बऱ्याच उंचीचं गवत आहे. ऊन पावसाचा खेळ चालूच आहे. आता ऊन पडलं आहे, मगाशी पाऊस होता. गडमाथ्यावर मी आलेलो आहे. येण्याचं वाट तशी काय अवघड नाही आहे, जरा पावसामुळे जरा स्लिपलरी झालेली आहे. गडाच्या ज्या पूर्ण बालेकिल्ल्यावर ज्या पोहोचतो आपण तर तुम्ही बघू शकता कोणते अवशेष शिल्लक नाही आहेत. फक्त इथून जो विस्तृत प्रदेश आपल्याला बघायला मिळतो आहे तोच काय तो आहे. कदाचित त्या काळी भरपूर याच्यावर अवशेष असावे, परंतु आता पडझडीमुळे वाहून गेले असावे का खाली कोसळून गेले असावे. तर अशा प्रकारे आपण किल्ल्याचा बालेकिल्ला पूर्ण येऊन गेलो आहोत. खाली आता रिटर्न जायचा प्रयत्न करणार आहोत. गडाच्या बालेकिल्ल्यावर जेव्हा आपण चढून येतो तर गडाच्या बालेकिल्ल्यावर तसे कोणतेही अवशेष शिल्लक नाही, फक्त गडमाथा शिल्लक राहिलेला आहे. बऱ्याच प्रकारे झाडे उगवली आहेत मोठी मोठी. आणि तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे समोर जे आपण ज्या माचीवर फिरत होतो मगाशी, ती माचीचा उल्लेख केला होता आपण, हीच ती माची आहे. आपण जर लोहगड बघितला असेल तर लोहगडाला विस्तृत असा जी माची आहे, विंचूकडा आपण ज्याला बोलतो, त्याच प्रकारची छोट्या आकाराचा हा विंचूकडा ह्या घोसाळगडावर देखील आपल्याला पाहायला मिळतो. घोसाळगडाच्या चारी बाजूला तसा विचार केला तर बाजूला पूर्ण कातळकडे आहेत, एक माची आहे, तीच फक्त कमी आकारची असल्यामुळे तिथे तटबंदीचा बांधकाम आपल्याला दिसतं. त्यामुळे इथे आल्यानंतर आपल्याला थोड्याफार प्रमाणात विंचूगडाचा आठवण नक्की होते. ते दाखवण्यासाठीच मी इथपर्यंत आलो आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला प्रेक्षकापर्यंत मला पोचवता येईल. धन्यवाद. जय शिवराय सगळ्यांना. Bhatakanti Maharashtrachi आमची टीम ही तुमच्यासमोर आता आहेच. नेहमीचा आपला आद्विक, नेहमीचे जयलाड. आणि आज आपण जे घोसाळगडाला भेट दिली या ग किल्ल्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. छोटेखानीच किल्ला आहे, चढण्यासाठी तसा काय फार उंच नाही आहे. छोटी मुलं बिगनर जरी असतील तरी या किल्ल्याचा सहजरित्या पार सहजरित्या trek पूर्ण करू शकतात. या किल्ल्यावर जर पाण्याचा विचार केलात तर समोर दिसणारी जी माची आहे विंचूकाड्यासारखी, ती एक माची आहे. तिथून वर आल्यानंतर त्या बाजूला दोन तीन टाके, ह्या बाजूला दोन तीन टाके, असे गडाच्या घेरालाच लागलेले टाकीसुद्धा रॉक कट जे आपण बोलतो त्या प्रकारचे टाके आहेत. दोन प्रकारच्या दोन्ही साईडला दक्षिण आणि उत्तरला दोन तोफा आहेत. आपण जेव्हा पहिला चढून येतो तेव्हा को पायऱ्या दगडात कोरलेल्या पायऱ्या तसेच उद्ध्वस्त झालेलं महाद्वार आपल्याला पाहण्यास मिळतं. तिथून ती तटबंदी आहे, त्या तटबंदीतच एक पाण्याचं टाकं आणि एक चोरवाट या किल्ल्याचं मुख्य आकर्षण असल्यापैकी एक सुद्धा आपल्याला पा पाहावयास मिळते. हा किल्ला इतिहासात अत्यंत महत्त्वाचा होता. मी तुम्हाला मागेच सांगितलेलं आहे की ज्यावेळी तह झाला त्या तहामध्ये हा किल्ला महाराजांनी आपल्याकडे राखून ठेवला. जो ह्या मार्गे राजापुरीत जो माल उतरला याचा राजापुरातला जो जंजिऱ्या जंजिऱ्यामध्ये असलेला सिद्धी याला शह देण्यासाठी किंवा त्याचं ह्या भागात प्रबळ वाढू नये त्यासाठी हा किल्ला महाराजांनी आपल्याकडे ठेवला असावा. तसेच सावळ्या घाटातून जो व्यापार ह्या भागात चालायचा त्या घाटावर सुद्धा लक्ष ठेवण्यासाठी, त्या व्यापारावर लक्ष ठेवण्यासाठी आणि या प्रदेशावर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला आपल्याकडे ठेवला असावा असं एक साधारण अंदाज आपल्याला लावता येतो. तसं त्या इल इतिहासात देखील किंवा गुगल जरी सर्च केला तर तुम्हाला हा इतिहास पाहावयास मिळेल. तर आता आपण किल्ला पूर्ण बघून झालेला आहे. आपण शेवटच्या टप्प्यात आता गड गडाची उतरण्याची सुरुवात आपण करणार आहोत. हा ब्लॉग संपावा म्हणून शेवटचा एक तुमच्यासाठी माहितीचा एक ब्लॉग बनवलेला आहे. तर तुम्ही आमचा व्हिडिओ कसा वाटला हा ब हे बघून ला लाईक आणि खाली कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. आणि एक थोडक्यात माहिती सांगेन, पावसाळ्याचे सीझन गेलेला आहे आता, ऑगस्ट सीझन म्हणजे भरपूर पावसाचा सीझन गेला आहे, ऑगस्ट सुरू झाला आहे, श्रावण महिना चालू झालेला आहे. सह्याद्रीमध्ये मग आता बऱ्याच प्रकारची जीवित वनस्पती वगैरे पाहावयास मिळतात, त्यामुळे झाडं झुडपं वाढलेली आहेत. जर trek करत असाल तर जरा काळजी घेऊन trek करा आणि असेच सतत trek करत राहण्यासाठी काळजी घेणे गरजेचं आहे, त्यामुळे त्यावर काळजी घेत राहा. चला धन्यवाद, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय सगळ्यांना. छत्र छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय शिवराय.
जय.
जय.
धर्मवीर.